नमस्कार. आज 1 मे. सर्व विद्यार्थ्यांनी वर्षभर केलेली मेहनत, त्यांनी केलेला अभ्यास आणि त्यांना त्यांच्या निकालाची असलेली आतुरता, आजचा हा दिवस आहे आणि आज सर्व विद्यार्थ्यांचे निकाल महाराष्ट्रातून जाहीर झालेले आहेत. तसंच आपलं सनराईज इंग्लिश स्कूलच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय छान मार्क्स घेऊन या ठिकाणी यश संपादन केलेलं आहे. त्याबद्दल मी माझ्या वतीनं सर्व शिक्षकांचं आणि सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या यशामध्ये सर्वात महत्वाचा सिंहाचा वाटा असणारे पालक यांनी सुद्धा वर्षभर अतिशय काटेकोरपणे शाळेच्या नियमांचं पालन करून आपल्या विद्यार्थ्यांकडून अभ्यास करून घेतला आणि आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल पालकांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज 2023-24 हे शैक्षणिक वर्ष आता संपलं आणि आता 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. पुढील वर्षाचं नियोजन आज झालेलं आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला ते.